पवन, गुड इव्हनिंग. आता गुड नाईटचं टायमिंग झालं की हो, साडेआठ झाले की. राजेश बोला. वाट बघत होते काय? भाजी आणले मेथीची, माय मेथीची भाजी निवडली, आता भाजी टाकले. तर वांग्याची भाजी करते सुक्की. काय तुम्ही दोघंच आले वाटत, कोण येते का नाही? वाट बघत होते का तुम्ही? लगेच आले दोघं पण. काय लिहिले? मराठीत का नाही लिहित? इंग्लिश मध्येच यायला लागले का? तिकडूनच काय फॉल्ट झाले? टू म्हणजे काय आता? मी वांग्याची भाजी बनवते हो. झाली आपली मेथीची भाजी. दाखवू का भाजी तुम्हाला? बघा, मेथीची भाजी झालेली आहे. आता वांगे कापले, लसूण सोलून ठेवले. तर फक्त कांदा टमाटे टाकणार आहे. सुकी माझी भाजी सगळ्या साधे सिंपलच असते. मेथीची भाजीला फक्त मिरची आणि लसूण वापरले. हा का? ही तर मराठीत केला का तुम्ही? मग ही तर इंग्लिशमध्ये यायला लागले. काय तिकडूनच फॉल्ट आहे वाटतं, जाऊ द्या. कालपासून झालंय तसं ते, नाहीतर मराठी इंग्लिश दोन्ही यायचे का नाही?
चला, come to have dinner, म्हणजे जेवायला या म्हणताय का? जेवा जेवा, मी आताशी स्वयंपाक करायला लागले. आमचं उशिरा असतं, तुमचं लवकर असतं. Why did you come to your to? काय तिकडूनच फॉल्ट चाललंय वाटतं. चला, मेथीची भाजी झाली माझी. थोडस वरण लावते मी. बघा गावाकडची डाळ आपली, तुरची डाळ. गुड. वरण पण आज साधाच करणार आहे, फक्त लसूण, जिरा, हळद आणि मीठ. जिरा टाकते, तेल टाकते. आता साधं वरण पण खूप छान होतं. हॅलो, हाय. काय इथं झाले काय माहिती, सगळे इंग्लिश मध्येच यायला लागले. जरा मराठीत असलं ना बरं वाटतं. काय लिहिलंय? Bread and rice. नाही, चपाती केले मी. राजेश शंभर रुपयाचा घेतला, thank you.
शंभर रुपयाचे घेतल्याबद्दल thank you बर का, न बोलता घेतल्याबद्दल. प्लीज तुम्ही पण सुपर चॅट घ्या. सुपर चॅट घेतलं तर तुम्हाला म्हणजे मला बरं वाटेल जरा. लावले आता मेथीची भाजी पण झाली बघा माझी आता. आता काय करते, वांग्याची भाजी, कांदा टमाटा कापून घेते. काकडी पण कापून ठेवते. आमच्या घरात कसं फ्रीज नाही ना, त्याच्यामुळे सगळं घोळ आहे, घोळ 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 सगळं. मग इथं तिथं तिथं पडलेला असतो. किचनचा कपडा कुठे गेला? काय लिहिलंय? बॅक करा. फोन फोनला काय झालंय? Okay phone. उद्या स्पेशल. मला तर मासे खाऊशी वाटलेत. कोणीतरी ऑनलाईन पैसे पाठवा. काय लिहिलंय? Cooking done, thank you. जरा पैसे पाठवा, मासे खाऊशी वाटलेत मला. तुम्ही पाठवलं तर खाईल मी. <laughs> हो, पुण्यामधनच लाईव्ह आहे मी. हे काच आता मराठीमध्ये सोडून इंग्लिशमध्ये यायला लागले. प्लीज सुपर चॅट घ्या आता तुम्ही. वांग्याची भाजी बनवते आता.
सिंपल पद्धत आहे माझी, लय छान होते पण. म्हणजे असं काय नाही, भरून पण करते, वेगवेगळ्या पद्धतीने करते. काय लिहिलंय? Madam you look so beautiful. Thank you thank you thank you thank you thank you. Super chat घ्या हो माझं कौतुक करण्यापेक्षा. आणि ते कपडे वगैरे ठेवते ना आता मी, तर कपडे वगैरे घेत जावा. तुम्हाला काय पाहिजे सांगत जावा, ते मी आता युट्यूबच्या ह्याच्यावर ठेव ठेवणार आहे. प्रोडक्ट बर का, प्रोडक्ट सेल करायचं माझ्याकडे आले आता. मी सेल करू शकते प्रोडक्ट आता. साडी साडी छान आहे का? हम्म, thank you. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. गुलाब. हम्म, भेटले तुमचे गुलाब आम्हाला. आज गुलाब डे म्हणून गुलाब दिलेत का काय? हा. <laughs> चला, कोण कोण गुलाब पाठवते? पटापटा कमेंट करा. काय लिहिलंय? <laughs> चला आता मस्तपैकी वांग्याची भाजी करते मी. किती जणांनी गुलाब दिले? राजेशने, अजून काय, संभाजी, अजून बबन, हा तिघा जणांनी गुलाब. आता राजेशने सुपर चॅट घेतले, आता तुम्ही पण सुपर चॅट घ्या.
कोण कोण घेते बघू आता आता. का उगं नावाला. तेरा मिनिटं झाले. काय म्हणताय की? तुम्ही मराठीत लिहिलं असता ना जरा. कसला बिझनेस? काय लिहिलंय? मी रोज असते हो. तुम्ही कुणी सुपर चॅट घेतला नाही, ध्यानात ठेवा.
चला मग बाय. Bye bye.